नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आली पहाट झाली, प्रभा म्हणाली, भीमजयंती आली, चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला गाली, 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 चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला गाली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्याकडून दिघा येथे बुद्ध भीम गीतांचा बहारदार नजराणा. आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रमुख उपस्थिती. सालाबादप्रमाणे याही वर्षी महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्याकडून दिघा येथे समीर दळवी प्रस्तुत बुद्ध भीम गीतांचा बहारदार नजराणा वाद्यवृंद क्रांतिसूर्य बाबासाहेब हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम महापुरुष यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड, किशोर आगरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या मनोगतामध्ये जय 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 भीम जय जय भीम या घोषणा देऊन परिसर दणाणून टाकला. कार्यक्रम पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी दिघा विभागातील रसिकांनी विशेष उपस्थिती लावली होती. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, दिघा, नवी मुंबई.
बाबू आमचं हे असू दे तेव्हा तुझ्या रूपात
नाही, लोक तुमचं गाणं ऐकायला आलेले आहेत, तेव्हा त्यांच्यासमोर जास्त भाषणबाजी न करता फक्त दोनच शब्दात तुमचा निरोप घेता. माझ्याबरोबर फक्त दोनच घोषणा द्या. मी म्हणेन जय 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 भीम, तुम्ही फक्त म्हणाल जय भीम जय भीम, जय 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 भीम, अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम, तुला लाज वाटते का? जय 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 भीम.
हे खरोखर नवी मुंबईमध्ये जे आज देशात आपण वातावरण पाहताय, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, तो प्रयत्न हाणून पाडण्याचा अनुभाई यांच्या कुठून तरी प्रयत्नातून मला असं वाटतं ते तो सफल ठरणार नाही आणि दिघामध्ये शांतता नांदेल, सर्व जाती धर्मामध्ये एकोपा नांदेल अशी मी ते आशा व्यक्त करतो.
तुम्ही म्हणालात की दिघा हा शांततामय असा आहे आणि हा स्लम एरिया आहे. हे सामाजिक म्हणजे अनु आंग्रे असेल, गौरीताई असेल, सामाजिक उपक्रम कुठले आहे? कारण हा स्लम एरिया आहे, इथे गरीब लोक राहतात, त्यांना अनेक अडचणी निर्माण होतात, तर त्या सोडवण्याचा सुद्धा ते कशा पद्धतीने प्रयत्न करतात?
जसं आपण पत्रकार बंधू आपल्याला सुद्धा माहिती असेल, किशोरभाई अन्नू आंग्रे यांना आपण गेले अनेक वर्षापासून कार्य करताना पाहतात. राजकारणात येण्याआधीसुद्धा त्यांची ज्याही सामाजिक कार्यक्रम उपक्रम हे चालूच होते, पण राजकारणात आल्यानंतर त्याला एक नवीन चेहरा भेटला. आणि आपण पाहता इथे ख्रिसमस असेल, कुठलाही असेल, रामनवमी असेल, एकविरा आईची पालखी असेल, कुठल्याही पद्धतीचे कुठल्याही गोरगरिबाला जर कुठली अडचण आली तर ते अन्नूभाई आंग्रे यांचा दरवाजा खटखटवतात. आणि मी बघितलं आहे त्यांना लढताना, त्यांना फाईट करताना, आणि त्यांच्याकडे आलेला व्यक्ती हा कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा, गरीब आहे, श्रीमंत आहे हे ते न पाहता त्यांना त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी अन्नूभाई आंग्रेंना मी लढताना किंवा संपूर्ण दिघावासियांनी, नवी मुंबईकरांनी पाहिलं आहे.
आणि महाराष्ट्राच्या नागरिकांना माझ्याकडनं जय भीम आणि जयंतीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा.